ते अतिक्रमण विशाळगडावर झालेलं आहे. अतिक्रमणाची बाजू कोणच घेणार नाही, पण ते अतिक्रमण सरकारने पाऊस येण्याच्या आधी दूर करायला पाहिजे होतं. दहा पंधरा अठरा लोकांनी काही स्टे घेतला, त्या जीवावर इतर जणही तिथं राहत होते, पण सरकारने योग्य वेळी कारवाई करायला पाहिजे. आता भर पावसात हे अतिक्रमण काढतायत, म्हणजे त्या लोकांना मोठ्या संकटात घालण्याचं काम होतंय. आणि तिथं हिंदू समाज देखील राहतो, फक्त एकच समाज राहतो असा गैरसमज महाराष्ट्राचा होऊ नये. आणि हिंदू आणि मुस्लिम हे त्या ठिकाणी समाज राहतात. विशेषतः कोकणातनं वर आलेली बरीच लोकं तिथं राहतात आणि त्या सर्वांना अनेक वर्षापासून राहतात. त्यांना दूर करायला कोणाचीच तक्रार नाही, पण भर पावसाळ्यात ही अतिक्रमण काढणं हे थोडंसं मानवतावादी दृष्टिकोनातून योग्य नाही. नंतर काढा किंवा आधी काढायलाच पाहिजे होती, आधीच काढायला पाहिजे होती. आता त्याचा परिणाम खाली गजापूरमध्ये मुस्लिम वस्ती राहते, तर गडावर जाऊन दिलं नाही म्हणून खाली येऊन त्या ठिकाणी एका समाजाला टार्गेट करून त्यांचा धार्मिक स्थळ उद्ध्वस्त करणे, त्यांच्या घरात शिरणे, त्यांच्या तिजोऱ्या फोडणे, तिथली सगळी लयलूट करणे, हे मला वाटत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारात कुठं बसतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच कुणाच्याही घराला धक्का लागणार नाही आणि कायम रयतेची काळजी घेतली पाहिजे ही शिकवण दिली. आता हे लोक बाहेरून कुठून तरी आले आणि तिथं गुंडागर्दी जर करत असतील तर त्यांच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे, नॉन बेलेबल कलमं लावली पाहिजेत, त्यांना अटक केली पाहिजे. ज्यांनी त्यांना निमंत्रित केलं आणि प्रोवोक केलं त्यांनाही त्यात घेतलं पाहिजे.